नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तर अर्ध्या रस्त्यात आहे, बाईकवरून लिफ्ट घेऊन इथपर्यंत आलो. कॉलेजला जायचं तल्याला. आज बाईक नाही आणली, कारण पावसामुळे मध्येच बाईक बंद पडली ना की चालू नाही होत, त्या भीतीने आज बाईक नाही आणली. बघूयात कसा प्रवास होतोय, आपण कॉलेजमध्ये भेटू आता. हे बघा, आता कुडे गावामध्ये आहे, तर बोर्ड तुम्हाला दिसेल.
10 मिनिटं बोल, 10 मिनिटात पोहोचेन. नाही नाही, आलो आबा, फाट्यावर आलो राजा. बस काय यार, तुझ्यासाठी पटकन आलो. ठीक आहे, आलो.
मांदाड चेकपोस्टपर्यंत आलो पिकअपमधून. बघा, मांदाड मुरुड वौरा इथं आहे सध्या मी आता. तर आलो फायनली आमच्या तळामध्ये. चला आता जातो कॉलेजला. आमच्या तळ्यातील बस स्थानक हा बघा, आमच्या कॉलेजचा गेट. आणि इकडं तळा आहे, इकडून चालत आलो मी आज. चालायला पण बरं वाटलं. आणि इकडे इंदापूर आहे. तर चला कॉलेजमध्ये आता जातोय. आमच्या कॉलेजमध्ये शिकवले जाणारे courses MSc IT, MSc organic chemistry, BSc chemistry, physics, zoology, BSc IT, BSc com science, PhD chemistry. आणि हे सगळे 12वी सायन्स नंतरचे कोर्सेस आहेत. आमच्या कॉलेजचा campus. So finally I am in the college. तर मित्रांनो, सुटलो आहे कॉलेजमधून आणि मुसळधार पाऊस. आज प्रॅक्टिकल होते दिवसभर, बसेस पण गेल्यात माझ्या सगळ्या. त्यामुळे जसं येताना आलो ना तसंच जाताना पण प्रवास करायचा आहे मला आता. हा बघा आमचा तळा, पावसात भिजतोय. तर पिटसेपर्यंत आलो आहे गाडीने. पुढचा प्रवास बघूयात कसा होतोय.
इकडे बघा, सध्या शेतीची कामं चालू आहेत आपल्या कोकणात आणि सगळी सुंदर शेती. हे बघा, घरी आलोय, कपडे वगैरे चेंज केलेत आणि जरा बाहेर आलोय आईसोबत आपल्या वरळ गावामध्ये आलोय. तर सध्या अशी आहे साधी आणि सिंपल धावपळीची लाईफ. सध्या बँजो आपला बंद आहे पावसाळ्यापुरता, गणपती डायरेक्ट चालू होईल बहुतेक. आणि जे काय होतं ते थोडंसं मी तुम्हाला दाखवलं. आणि असेच जरा उशीर होईल आपल्या ब्लॉग्सना, कारण कॉलेजची जेवढे कामे बाकी आहेत, जेवढा अभ्यास बाकी राहिला आहे, लिखाण काम वगैरे सध्या चालू आहे आणि कॉलेजला सध्या रेग्युलर जातो आहे, त्यामुळे वेळ नाही भेटत आपला ब्लॉग वगैरे एडिट करायला आणि बनवायला पण. बट मी जसे जसं मला जमेल ना तसं मी बनवत राहीन आणि तुमच्यापर्यंत पोचवत राहीन, आपलं सुंदर कोकण दाखवत राहीन. जे काही तुम्हाला दाखवता येईल ना ते मी दाखवत राहीन. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, असे ब्लॉग तुम्हाला आवडतील का, किंवा काहीतरी आयडिया द्या मला ब्लॉग बनवण्यासाठी, जेणेकरून मी तसे पण ब्लॉग्स बनवीन. तर ठीक आहे मित्रांनो, या ब्लॉगमध्ये एवढंच. आता भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye. हे बघा, शेतीची कामं चालू आहे तिकडं. ही आहे मस्त आणि सुंदर वरलगावची नदी. तिकडं मंदिराचं काम चालू आहे आणि आता मी ब्रिजवरती आहे. इकडून नदी वाहत येते आणि इकडं कोंडी पण आहे, आपण जाऊ कधीतरी पोहायला तिकडं पण. आणि हे असं सुंदर निसर्ग. धन्यवाद.